नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सर्वजण? सगळ्यांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी तुम्ही काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय केल्यास निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडेल. आज सोनं चांदी खरेदीला खूप महत्त्व आहे, पण सर्वांनाच सोनं चांदी खरेदी करणे शक्य नसते. त्यामुळे तुम्ही घरच्या घरीच काही महत्त्वाचे जर उपाय केले तर तुमच्या आयुष्यात बदल झालेले तुम्हाला दिसतील. त्यासाठीच मी आज एक सोपा आणि साधा उपाय तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज अक्षय तृतीयाच्या दिवशी फक्त हे एक काम करायचे आहे. तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. शत्रू तुमची माफी मागतील, तुमच्या घरातील तुमच्या मुलांची, घराची, पतीची खूप प्रगती होईल. आणि काहीच नाही केले तरीही चालेल, फक्त तुळशीजवळ ही एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. 7 पिढ्यांचे दारिद्र्य तुमचे नष्ट होतील. तर कोणती वस्तू आहे, कशा प्रकारे ठेवायची आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे कधीही न संपणारे. या दिवशी आपण जे काही करतो ते आपल्याकडे शाश्वत राहते, कधीही संपत नाही. अक्षय तृतीयाला सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते आणि या दिवशी खरेदी केलेले सोने हे कधीही मोडण्याची वेळ येत नाही असे देखील सांगण्यात आलेले आहे. सोने खरेदी केल्याने तुमचे संपूर्ण वर्ष सुखमय जाते आणि वर्षभरामध्ये दरिद्री किंवा पैशाची कमतरता कधीही जाणवत नाही. कायम घरामध्ये पैशाची भरभराट आणि सुखसमृद्धी नांदत असते. तृतीयाचा हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. दिवस कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी, कुठलीही वस्तू खरेदी करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नसते. आजच्या दिवशीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही खरेदी करू शकता. शास्त्रानुसार या दिवशी ग्रह शुभ स्थितीमध्ये असतात, त्यामुळे तुम्ही या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजेबरोबरच काही जर प्रभावी उपाय केले तर तुम्हाला त्याचे निश्चितच चांगले फळ मिळते. मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णुप्रिय तुळशीची पूजा केली जाते आणि तुळस ही माता लक्ष्मीचे स्वरूप देखील मानले जाते. तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते. ज्या घरामध्ये तुळस आहे त्यांच्या घरी सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असते आणि पवित्रता देखील खूप असते आणि घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहत असतो.
त्यामुळे अनेक जण या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्यापेक्षाही तुळशीच्या रोपाची खरेदी करणे योग्य समजतात आणि या दिवशी तुळस आपल्या घरी आणत असतात. त्यामुळे घरात सुख शांती समृद्धीसोबतच घरामध्ये दरिद्रता नष्ट होते आणि सुख शांती पैशाची भरभराट जास्त वाढते. तुळशीला पवित्र वनस्पती मानली जाते. तुळशीची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. त्याप्रमाणे घरातील वास्तुदोष, पितृदोष हा देखील नष्ट होतो आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाहीत. अक्षय तृतीयाचा हा शुभ दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. म्हणून हा उपाय आपल्याला धनप्राप्तीसाठी अवश्य अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचाच आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती देखील होणारच आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असतील, तुम्हाला आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा तुम्ही खूप कष्ट करूनही तुमच्या हाती पैसा येत नसेल, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा आलेला पैसा घरात टिकत नसेल, त्यावर कशाचे कर्ज झाले असतील किंवा तुम्हाला इतर कोणत्याही लोकांकडनं उसने पैसे घ्यावे लागत असतील, घरामध्ये सतत कोणाचे ना कोणाचे आजारपण असेल, घरात सतत नकारात्मकता असेल आणि सतत भांडणे किरकिर जर होत असतील तर प्रगती थांबलेली असून घरात पैशाचे येण्याचे मार्ग जे कमी झालेले असतील किंवा बंद झाले असतील तर तुम्हाला वारंवार शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू हा गुपितही असू शकतो किंवा तुम्हाला माहीत असेल असा देखील शत्रू असेल, शत्रुदोष असा त्रास आणि दरिद्रता दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि हा उपाय करणे देखील खूप शुभ मानले जाते. करण्याच्या वेळेला तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावून वातावरण प्रसन्न करायचे आहे. ज्या ठिकाणी आपण घरामध्ये तुळस लावलेली आहे तिथे देखील स्वच्छता असायला हवी. ठिकाणी थोडंसं हळदीचं पाणी शिंपडून एका कपड्याने पुसून घ्यायचे आहे. तुळशीजवळ रांगोळी काढून घेऊन त्यानंतर तुम्हाला हा उपाय तुळशीजवळ करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुले, अगरबत्ती, गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक तांब्या घ्यायचा आहे. तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. अखंड फुलाच्या 2 लवंगा घ्यायच्या आहेत. थोडीशी हळदीची पेस्ट करून त्यामध्ये तुम्हाला ह्या लवंगा पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका ग्लासमध्ये तुम्हाला उसाचा रस घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 चमचे जरी असेल तरी चालेल किंवा अर्धा ग्लास छोटासा ग्लास असेल तरी चालेल. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे आणि तिथे सर्वप्रथम उत्तरेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे. जो तुम्ही तुपाचा दिवा घेतलेला आहे तो तिथे लावायचा आहे. त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपल्याला उत्तरेकडे तोंड करूनच बसायचे आहे.
त्यानंतर तुळशीला हळद, कुंकू, अक्षता, फुले, धूप, दीप अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर जल अर्पण करायचे आहे. नंतर उसाचा रस जो आहे तो सुद्धा तुळशीला अर्पण करायचा आहे. जर आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी उसाचा रस तुळशीला अर्पण केला तर आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि आपण कर्जमुक्त होतो. फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळतो आणि 100% कर्जमुक्तता होते. त्या कष्टाला, मेहनतीला यश मिळते आणि आपल्या घरामध्ये हवे तसे पैसे येत राहतात आणि त्यामुळे आपण लवकरात लवकर कर्जमुक्त होतो. त्यानंतर आपण ज्या दोन लवंगा हळदीमध्ये पिवळ्या केलेल्या आहेत त्या लवंगा आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुळशीजवळ बसूनच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जप कमीत कमी 108 वेळा करायचा आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्या दोन लवंगा आपल्याला तुळशीच्या मुळाजवळ ठेवून द्यायच्या आहेत. नंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमची प्रगती होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील सर्व दोष दूर होण्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला आजच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता आणि घरातील प्रत्येक स्त्रीने हा उपाय आवर्जून करायचा आहे. दिवसभर कधीही करू शकता. तुम्हाला संध्याकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या दिवशी तुम्हाला एक ग्लासभर उसाचा रस शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. जर ग्लासभर शक्य नसेल तर अगदी 2 चमचे का होईना शिवलिंगावर तुम्हाला उसाचा रस अर्पण करायचा आहे. जो व्यक्ती या दिवशी शिवलिंगावर 2 चमचे उसाचा रस, पांढरी फुले अर्पण करतो आणि यासोबतच बेलपत्र अर्पण करतो, त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना हे महादेव पूर्ण करत असतात. त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. त्या व्यक्तीचा भाग्योदय झाल्याशिवाय राहत नाही. त्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते. अशा पद्धतीने तुम्हाला हे साधे, सोपे आणि छोटे उपाय करायचे आहेत. दिवशी हा उपाय आवर्जून करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.